तर हॅलो गाईज, आजच्या व्हिडिओ मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजच्या डे आमच्यासाठी स्पेशल न्यू इयरचा. आज आम्ही बनवणार आहोत पुरणपोळी, आमटी भात, पालक पकोडे आणि न्यू इयरचा केक आधीच बनलेला आहे, रव्याचा बनवलेला आहे आम्ही. आणि पालक पकोडे मीन्स पापड विथ पापड. हे बघा, हे जे पातेलं आहे ना, त्याच्यामध्ये ते काय म्हणतात पुरणपोळीचं हे येलो येलो काय असतं ते आहे,
पुरण म्हणतात त्याला, पुरण.
पुरण पुरण आहे, पुरण आहे.
जे की त्यांना दिसतच नाहीये तुझ्या कॅमेऱ्यामध्ये.
हे बघा पुरण. ओ, खूप मोठं घेतलं तुम्हाला दाखवायसाठी चम्मच मध्ये. आता हे आपण पुरण ठेवू साईडला, जेव्हा पुरण लागन तेव्हा आपण घेऊया. तर आता एवढंच सगळं बनलं की आपण बघूया काय काय बनवलं. मम्मी,
हो.
तर गाईज, आता माझी मम्मी बनवणार आहे पुरणपोळी. मम्मीने पुरणपोळ्यासाठीच पुरण कढईमध्ये टाकून दिलेला आहे.
फ्राय करणार आहे बाळा त्याला फ्राय.
दाखवणार आहे. हे बघा, अरे तू दाखव.
अरे किधर है? आज स्कूलचा डे कसा गेला न्यू इयरचा फर्स्ट डे? रानू, तुझा आज न्यू इयरचा फर्स्ट डे कसा गेला स्कूलमध्ये?
छान गेला मम्मी. आणि आता 2 हे म्हणजे 3 दिवस आणि आहे माझी गॅदरिंग.
Annual day.
हा.
ओके.
तर माझी मम्मी आता पुरणला फ्राय, माझ्या मम्मीने आता पुरणला फ्राय करणं सुरू केलेलं आहे. काय घ्यायचंय मम्मी? मी घेते.
काय पाहिजे मम्मी?
आता मी टाकणार आहे त्याच्यात इलायची पावडर
हे बघा, ही आहे माझी गुलिया.
आहे.
नुसतं आहे बोली.
वो अभी बहुत बिजी है.
इतना बिजी कोई कब हो ही नहीं सकता.
हो सकता है.
नहीं हो सकता.
बोलिए आप तो बिजी हो सकती है.
बोलिया तो पढ़ाई में ही ज्यादा बिजी होती है.
यस, बोलिए आप तो पढ़ाई में बहुत बिजी होती है.
मला पुरणपोळी नाही आवडत, मी नुसतं आमटी भातच खाते.
का नाही आवडत राणी तुला पुरणपोळी? कधी ट्राय तरी करून बघत जाय ना. जात का मम्मा ऐकायला लांबून? एवढं जोरात बोलायची पण गरज नसते का मला. किरकिर झाल्यासारखं होतं.
मला पुरणपोळी नाही आवडत.
तेच का नाही आवडत?
कारण की मी एकदा एक घास खाऊन बघितला होता तर एकदम गोड होती पुरणपोळी. मला गोडवाल्या पोळ्या नाही आवडत.
पुरणपोळी गोडच असते ना मम्मा?
पुरणपोळी गोड असती ना, तर म्हणून मला आवडत नाही गोडवाली पुरणपोळी, म्हणून ना मी भातच खाते, आमटी भात.
फेवरेट आहे ना आमटी भात.
हा माझा फेवरेट आमटी भात.
ओके, जयला पण आमटी भातच आवडतो.
थांबा, तुम्हाला थोडस टेस्ट करते. खा, खा, खा.
असं नाही बोलायचं. कसं असं?
तुमच्यासाठी थोडसच घेतलं होतं. तर गाईज, माझ्या मम्मीने पुरण रेडी केलेलं आहे. हे बघा, पुरण रेडी झालेलं आहे.
चहा पिणार आहे का तू? चहा पिणार आहे? आरू चहा पिणार आहे?
हा? नाही.
अब हम करेंगे पालक पकौड़े की तैयारी.
आता आम्ही करणार आहे पालक पकोड्यांची तयारी. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, आम्ही पालक पकोडे पण बनवणार आहे. मला खूप आवडतात पालक पकोडे. माझे पाय गळाले.
तोच द्या नाही परत मारावं लागेल.
माझी मम्मी आता पालक पकोडे बनवणं, पालक पकोड्यांची तयारी करत आहे.
तेच पण झालं.
<laughs> उडालं पाणी, सॉरी सॉरी. हातामध्ये पाणी आहे. पुरण बनवून आमचं तयार झालेलं आहे. माझ्या मम्मीनी पीठ का काय मम्मी ते केक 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 तुम्हाला माझ्या गुल्यातून केक बनवलेला आहे, तुम्हाला बघायचा का?
ते
दाखव मम्मी गाईजला हे ह्यांना केक.
खूप छान आणि स्पंजी बनवला आहे गोल्याने.
म्हणजे मला थोडा टेस्ट करा. हे आहे रव्याचा केक आणि टेस्टी तर खूप बनलेला आहे. हा. माझ्या पुण्यात तुला काय घ्यायचं होतं ते घेतलेलं आहे. आता माझी मम्मी बनवणार आहे पालक पकोडे.
पालक कापू
पालक पकोडे. आता माझी मम्मी पालक कापणार आहे.
बिस्किट नाही काय नाही लेकराला.
किती टेस्टी पालक कापली होती मम्मी.
हो, पण तुम्ही जा ना, तुम्हाला चहा थंड
मला तर खूप आवडतं बाबा पराठे, ते म्हणजे पालक पकोडे. चुकून माझ्या तोंडातून पराठे निघालं.
बघा.
ओ माझी मम्मी हे पालक कापूस तर मी तुम्हाला काहीतरी सांगणार आहे. तुम्हाला माहिती आता
काय?
3 दिवसांनी म्हणजे हे 2 दिवसांनी माझी गॅदरिंग आहे, तर तुम्ही पण या माझ्या गॅदरिंगला. म्हणजे दुपारी या आमची गॅदरिंग. मम्मी आम्हाला टीचरांनी सांगितलंय की स्कूलमध्ये येताना बुट पॅरेंट्स कडेच द्यायचे. ओके,
ओके
तुझ्याकडेच बुट जपून ठेव.
ओके, गॅलरी पार्टी दाखवली का?
चला मग तुम्हाला आमची चहा पार्टी दाखवते.
चलो चला, आता आपण जाऊया गॅलरी मध्ये. चलो, हे बघा आमची चहा पार्टी दिसली. चला, मम्मी मला चहा बनवला. ये ये ये. ठीक आहे, चला आता आपण चहा पिल्यावर मिळूया. Happy new year, happy new year. तर गाईज, चहा पाणी तर झालेली आहे. चला तर गाईज, चहा पाणी तर झालेले आहे. आता मी आले हे किचन मध्ये. चला तुम्हाला पालक दाखवते. हे बघा पालक.
आवाज येतोय का बघा रे.
ला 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 ला.
ओके.
मिरची कुठून मम्मीच जास्त झालं. हो.
Cut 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 cut.
Oh my God, तुला माहिती आहे? बरं, ठीक आहे. हा, जाऊ.
Finish.
माझ्या मम्मीचं कुटून पण झालेलं आहे आणि टाकून पण झालेलं आहे.
तिघा तिघा कोण तिघा तिघा?
आपण
सरक बा.
उद्या तू कधी जायचंय खाली खेळायला? नाही जायचं.
बाळ नाही, खूप थंडी आहे खाली बाळ.
मला तर जायचंच मन नाही करत, कारण की मी आता स्कूल मधून आले. सारखं सारखं चप्पल घालायचं मला नाही आवडत. मम्मी, तू खाली का सांडवलं?
हो, गलत दिसत.
मम्मी आता वापस बेसन पीठ टाकतेय, कारण की बेसन पीठ आधी कमी झालत. आता माझी मम्मी करत आहे mix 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 mix. Wow. बंद नका हो तुम्ही, तुम्हाला मी पकोडे बनवूस तरच राहू देणारी. पकोडे बनले की तुम्ही संपा. पकोडे खाताना पण व्हिडिओ बनवणारी. पकोडे खाल्ल्यावर पण तुम्ही संपा.
पॉज कर ना थोडंसं. बनवल्यावर किंवा बनवताना दाखव ना बबड्या.
कसं गोल. हो.